मित्रांनो, या एका मराठी माणसाला चीनमध्ये देवासारखं पूजलं जातं आणि हे व्यक्ती म्हणजे आपल्या सोलापूरचे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस. तर 1938मध्ये दुसऱ्या चीन जपान युद्धात भारताकडून 5 डॉक्टरांना पाठवण्यात आलं होतं आणि ह्याच 5 डॉक्टरांमधून एक डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस होते. या 5 डॉक्टरांचं पथक पुढच्या 3.5 वर्ष वेगवेगळ्या भागात चीनी सैनिकांवर उपचार करत राहिलं. त्यात डॉक्टर कोटणीसांनी एकट्यानं सबल 800 पेक्षा जास्त चीनी सैनिकांवर उपचार करून त्यांचे जीव वाचवले होते. म्हणून आजही या व्यक्तीचे दाखले चीनमध्ये दिले जातात. याच कार्यामुळे डॉक्टरांना चीनमध्ये नॅशनल हिरो म्हणून ओळखलं गेलं आणि आजही यांची समाधी चीनमध्ये आहे, जेथे चीनमधील राष्ट्रपतीपासून तर सामान्य नागरिकांपर्यंत सगळेजण जाऊन नतमस्तक होतात. एवढंच नाही तर चीनमध्ये अनेक शाळा, महाविद्यालये आणि संग्रहालयांना डॉक्टरांचं नाव सुद्धा दिलं गेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती होतं का? कमेंटमध्ये नक्की कळवा.